हाय फ्रेंड्स, तर आज आहे संडे आणि आज संडे स्पेशल म्हणून आम्ही आज माशाचा बेत करणार आहोत. तर हर्षल आत्ताच गेला आहे मार्केटमध्ये मासे आणायला. बघूया आता तो कोणते मासे आणतो आहे. आणि मी आता तोपर्यंत इथे माशाच्या साराची तयारी करते, वाटणाची तयारी करणार आहे. तर तुम्ही पण बघा आम्ही मालवणी पद्धतीने कशा प्रकारे सार करतो. कोणते मासे आणले?
काय ना, बांगडे आणि हे सौंदाळे.
सौंदाळे. ओके चालेल.
आणि तू पण विचार ना, आज काय हर्षल, आज काय खाणार काय?
<laughs> आज काय खाणार? चल तर आता तुम्ही बघितलात हर्षलने मासे आणून दिलेले आहेत आणि आता आपण ते स्टार्ट करूया बनवायला. आणि तो आता केस कापायला गेला आहे, त्यामुळे आता शूटिंग पण मलाच करावं लागणार आहे. हे सगळं शूट ॲडजस्ट करून कॅमेरा सगळं मलाच बघावं लागणार आहे आणि बनवावं पण मलाच लागणार आहे. तर चला तर मग लवकरात लवकर स्टार्ट करूया. तर हे आहेत सौंदाळे, सौंदाळे आणि हे आहेत बांगडे. ओके, मी आता आधी हे स्वच्छ धुवून घेणार आहे. तर इथे आता मी वेगवेगळे केले आहेत, हे आमटीला आणि हे भाजायला. टकली आणि बांग बांगड्याचे जे टकला आहे ते आणि शेपटा, एकच शेपटा मिळून असे चार बांगडे चार बांगडे टोटल मिळून मी त्याचं सार बनवणार आहे आणि हे भाजणार आहे. तर आधी मी हात धुवून येते, कारण इथे हर्षल नाही आहे मसाला वगैरे घालायला. तर आधी हात स्वच्छ धुवूया, नाही तर ते बरणींना वास येईल. तर आधी हात धुवून नंतर पुन्हा स्टार्ट करूया. तर आता मी हात स्वच्छ धुवून आलेली आहे आणि आता आपण मॅरिनेशनसाठी स्टार्ट करूया. तर हे भाजणार आहे, त्याच्यासाठी मी सगळे मसाले सगळं लावून घेणार आहे आणि जे आमटीला करणार आहे ना त्याला फक्त मीठ लावणार आहे मी. तर आता आपण मिठापासून स्टार्ट करूया. तर हे आमटीचे आहे, तर त्याला नुसतं मी मीठ लावून घेणार आहे. आणि जे भाजले भाजण्याच्या याला आहे ना, आणि हे मी पुन्हा धुवून घेणार, त्यामुळे त्याला मीठ जरी जास्त लागलं तरी काय एवढा फरक पडणार नाही आहे. आणि भाजायला आहेत ना त्याला परफेक्ट लावावं लागेल, नाहीतर खारट होतील. तर थोडंसं एकच चमचा मी मीठ लावून घेते. मीठ झाले, त्याच्यानंतर मी आगळ टाकते.
आलं झाल्यानंतर हळद, हळद झाल्यानंतर मी आमचा घरगुती मसाला आहे तो लावणार आहे. हिरवा मसाला जो असतो मिरची पूड ती लावली तरी चालते, मोस्टली तीच लावतात आमच्या ह्याच्यात भाजताना, पण माझ्याकडे आता नाही आहे तो, त्यामुळे मी भाजका मसाला लावते. हाताने पूर्ण चांगल्या प्रकारे लावून घेणार आहे. ते मॅरिनेशन करून झालेलं आहे. तर आता मी थोडा अर्धा तास ठेवणार आहे याला आणि हे पंधरा मिनटं ठेवणार आहे आणि त्याच्या तोपर्यंत मी वाटणाची तयारी करते आणि नंतर मी फोडणीला टाकणार आहे. तर आता माशाचं वाटण करण्यासाठी इथे मी दहा ते बारा मिरची घेतली. बेडगी मिरची आहे, मीडियम तिखट असते, जास्त तिखट नाही आणि एकदम पण कमी तिखट नाही, मीडियम असते, तर आम्ही हीच वापरतो. तिथे मी दहा ते बारा सुक्या मिरच्या घेतलेल्या आहे आणि याच्यात मी आता अंदाजे दोन चमचे एवढे धने घालणार आहे. आणि मी आता हे ना दोन्ही न पाणी घालता हे पूर्ण वाटण बारीक लावून घेणार आहे आणि त्याच्यानंतर मग बाकीचं सगळं टाकून पुन्हा एकदा लावून पाणी घालून नंतर लावून घेणार आहे. पण आता हे न पाणी घालता नुसती पूड करून घेणार आहे या दोघांची. तर मी हलकंसं असं क्रश करून घेतलेलं आहे आणि आता मी ह्याच्यामध्ये जे सगळं साहित्य लागणार आहे ते मी याच्यात टाकणार आहे. तर याच्यात मी आता अर्ध वळं खोबरं कातून घेतलेलं आहे, नंतर एक मोठा टोमॅटो, एक छोटा कांदा बारीक आणि आठ ते दहा लसूणच्या पाकळ्या आणि तीन ह्या तिरपळ. हा महत्त्वाचा इन्ग्रेडियंट आहे मालवणीचा सार बनवताना, तर हा इन्ग्रेडियंट तर पाहिजेच. तर हे सगळं मी आता या ह्याच्यात टाकणार आहे आणि पाणी घालून बारीक पूड क लावून घेणार आहे, वाटण करून घेणार आहे.
जर तुम्ही हे आधी नाही केलं तरी चालेल, ही फर्स्ट स्टेप स्किप केला तरी चालेल. डायरेक्ट मिरची, धने आणि हे सगळं साहित्य ह्याच्यात टाकून तुम्ही पाणी घालून लावू शकता. पण मी नेहमी आधी थोडंसं बारीक करून घेते आणि नंतर मी हे साहित्य ह्याच्यात टाकते आणि नंतर पाणी घालून पुन्हा वाटण करून घेते. आणि मी हळद पण टाकणार आहे, त्याच्यात आता एक एक करून सगळं टाकूया. आता इथे मी दोघांसाठी बनवते, त्यामुळे मी अर्धवळच खोबरं घेतलं आहे. आता हे सगळं ह्याच्यात टाकूया. आणि मिक्सरला लावणार आहे त्यामुळे मी एकदम बारीक टोमॅटो वगैरे काही कातून घेतला नाही आहे, मोठे मोठे पीसेसच करून घेतले आहेत. तर काय शेवटी ते मिक्सरमध्ये बारीकच होणार आहे. ते सगळं आता टाकूया आणि थोडीशी हळद पूड टाकणार आहे मी याच्यात. ह्याच्यात मी आता पाणी टाकून, अंदाजे पाणी टाकून बारीक असं लावून घेणार आहे. आणि वाटण हे नेहमी पूर्ण बारीक असं लावून घ्यायचं आहे, माशाचं सारण आहे ते जाड असं ठेवायचं नाही आहे. आणि माशाचं वाटण लावून झाल्यानंतर मी फोडणीला टाकणार आहे. तर इथे पाहू शकता मी वाटण लावून घेतलेलं आहे. अशा प्रकारे बारीक असं वाटण मिक्सरला लावून घ्यायचं आहे आणि नंतर मग ते फोडणीला टाकायचं आहे. तर आता फायनली हर्षल आलेला आहे आणि त्याने कॅमेरा पकडलेला आहे. तर आता मी ते फोडणीला टाकते. तर इथे माझं तेल तापलेलं आहे, मी कांदा चिरून घेतलेला आहे आणि आता आपण मस्तपैकी कांदा भाजून घेऊया. कांदा भाजूपर्यंत तू मला सांग, तुला कोणते मासे आवडतात सगळ्यात?
मला सगळेच आवडतात.
कुठचे?
असं काय फिक्स नाही.
नदीतले पण आवडतात की समुद्रातले?
दोन्ही पण आवडतात.
पण मला नाही वाटत मी लग्न झाल्यापासून नदीतले आपण मासे खाल्ले कधी केले.
तुला आवडत नाही म्हणून खाणार की नाही.
मला नाही आवडत, खरंच नाही आवडत.
म्हणूनच करत नाही ना.
तुला ते पेडवे आणि आवडतात का?
ते तसलं
आता काय बोललास तू की सगळे आवडतात, मग पेडवे नाही आवड आवडतात ना तुला? करली ते काटेरी जास्त आहेत ते नाही आवडत.
ते परत एकदा बोल, काय आवडत काय अडवत काय काय बोलले?
<laughs> आडवत नाही, नाही बोला आवडत नाही.
हां.
ते जरा कांदा भाजून दे. आणि तू पण एकदा केलेलंस ना माशाचा सार, तो पण एकदा शूट करायला पाहिजे होता. हं? माझ्याकडूनच ट्रेनिंग घेतलंयस तू.
हो, सगळं तुझ्याचकडनं ट्रेनिंग घेतो.
मग माझ्याकडूनच घेतलंय. मग तू लग्नाआधी कधी केलेलं असं माहिती होती का recipe? वाटण कसं होतं ते माहिती होतं का आधी?
हे कां कांदा कांदा हे होता ना.
ते सांग आधी, वाटण आणि कसं करतात ते माहिती होतं का ते सांग. खरं खरं सांगायचं, माहिती होतं?
सगळं माहिती होतं. कांदा जळत आला तिकडे.
नाही जळत आलाय बघ. भाजायला नको कांदा, कांदा व्यवस्थित भाजायला पाहिजे. तर आता हे आपण वाटण टाकणार आहोत त्याच्यात.
वाटणात काय काय टाकलं सांगितलंस का?
ते सांगितलंय सगळं एकदम डिटेलमध्ये त्यांना सांगितलंय कसं कसं काय करायचं आहे ते. तुला माहिती आहे आपण आपल्या मालवणी ह्याच्यात महत्त्वाचा इन्ग्रेडियंट ह्या माशाच्या ह्याच्यात कोणतं असेल तर तू आल्याला म्हटलंस त्याचा वास आला.
तिरफळा.
हां, पण मुंबईत कोण कोण काय करतात माहिती आहे, तिरफळं घालत नाही. तिरफळाच्या ऐवजी काय घालतात माहिती आहे, बडीशेप, एक चमचा बडीशेप घालतात. पण आपल्या ह्याच्यात तर महत्त्वाचं म्हणजे ति तिरफळ. तिरफळाशिवाय सार चांगला नाही होत. तरी म्हणत होतास, बोल बोल काय झालं ते सांगते. व्हिडिओमध्ये कॅचअप नाही झालंय तेवढ्यातच कॅमेरा तू.
कॅचअप नाही, कॅप्चर.
हां ओके ओके सॉरी, हां ते पण टाकणार मी, माझे शब्द चुकतायत ते पण टाकणार.
<laughs> ते
हां ते काय कॅप्चर नाही झालं, काय नाही झालं सांग काय झालं. जे मिक्सरचं भांडं मी इथे ठेवलेलं तो हात लागून असा धाडकन खाली पडला आणि त्याच्यावर हर्षलची रिॲक्शन. काय बोललास?
Very good.
Very good बोललासच नाहीस तू. का नाही, जे खरं आहे ते खरं आहे, सांग
चांगलं काम केलं असं म्हटलं. अरे चांगलं काम केलं ना, नवऱ्याला कामाला लावलं.
काय कामाला काय झालं नाही
मग काय हे जर प्रॉब्लेम झाला तर मलाच जाऊन हे करायचं.
ते व्यवस्थित आहे, त्याला काय नाही झालंय. मागच्या वेळी पण पडलेला, पण त्याच्या तो पडला तो सगळं वाटण खाली पडलेलं तेव्हा. मीठ टाकूया, दोन चमचे मीठ टाकते. आणि काय टाकायचं सांग हर्षल.
कोकम.
चांगलं आंबट चिंबट होण्यासाठी पण चार कोकमं टाकतोय.
चिंबट म्हणजे काय?
आंबट आणि चिंबट, राईम्स राईम्स what मराठीमध्ये.
राहिलं
ओके, एक टोमॅटो मोठा टाकलाय त्यामुळे मी ते चारच टाकले आणि सार पण कमी आहे आणि एकदम चिंबट करा.
आणि आणि चिंबट करायचं आहे का?
तुला चिंबट आवडतो ना म्हणून मी चिंबट केलंय. कशी मी जे मीठ लावून ठेवलेले मासे ते आता मी धुवून घेतले आणि आता हे मी सारामध्ये सोडणार आहे, टाकणार मी.
आणि तुम्हाला एक महत्त्वाची टिप सांगते, सगळ्यांना माहीतच असेल जे करतात मासे, तरी पण माझ्याकडून. आता बांगडे आहेत तर बांगडे शिजायला जरा वेळ लागतो, म्हणून जेव्हा सार आपण वाटण बिटण मीठ बीट टाकल्यानंतर लगेच टाकायचं. आणि जे सौंदाळे वगैरे मासे असतात ते लगेच शिजतात, तर त्यामुळे आधी कड यायला द्यायचा, याला उकळी यायला द्यायची आणि त्याच्यानंतर ते मासे सोडायचे आणि ते लगेच एक दोन मिनिटात शिजून जातात. ही माझ्याकडून टिप्स तुला हर्षल, तुझ्यासाठी हा. म्हणून मी आता कॅमेऱ्यात सांगितलं, म्हणजे तू माझे व्हिडिओ जेव्हा बघशील तेव्हा तू टिप्स फॉलो करशील.
धन्यवाद.
Okay, most welcome. तर आता लगेच हलवायचे नाही आहेत, जरा शिजू द्यायचे आहेत त्याला माशांना, आणि नंतर आपण त्या ढवळायचे. आणि याच्यात महत्त्वाचं टाकायचं आहे काय, माझा आवडता सगळ्यात फेवरेट इन्ग्रेडियंट,
कोथिंबीर.
हां कोथिंबीर. तर इथे आता कोथिंबीर आपण कट करूया. मस्त उकळी आलेली आहे, आपण कोथिंबीर टाकूया. तर हर्षल तुला रेडी आलं, जरा उकळी होणे, मा हे जरा मासे शिजायला वेळ लागतो थोडासा,
झालं, रेडी झालं? किती वेळ ठेवायचं अजून?
चार पाच मिनटं. कट आला की झालं.
हम्म. नाही, माझा हात दुखलाय तो धरून धरून कॅमेरा.
जरा धर ना, एकच दिवस संडेचाच असतो, बाकी कधी धरतो?
अरे मला पण एकच दिवस संडेचा भेटतो.
मग बायकोसाठी एक दिवस काढायचा असतो. सगळे
हा.
ते मला कॅमेरा असं असं करून नाही ते होत, ते सगळं सगळे व्हिडिओ जे पहिले बघ बघतो शूट जेव्हा मी एडिट करेन तेव्हा माझे मुंडकं गेलं आहे अर्ध, मला ते हेच होईना
अजून पाच मिनटं धरायचं आहे का झालं?
व्यवस्थित. झालं, तू बंद कर, नंतर आपण दाखवूया झाल्यावर एकदा.
ओके. का आता मासे भाजायला घेतो.
आता मासे घेऊया. तर आता सौंदाळे आणि बांगडे दोन्ही मिक्सिंग घेतले. ओके, तेल तापेपर्यंत मी याच्यात काय काय टाकलं आहे ते सांगते. इथे मी रवा टाकला आहे आणि तांदळाचं पीठ आणि थोडा मसाला आणि मीठ सगळं मी मिक्स करून घेतलं आहे. आणि आता मी याला कोटिंग करणार आहे. बघ बघ आता पुढे. तर आता आपण पलटी मारूया.
तर इथे आता दोन्ही साईडने भाजून झालेले आहेत. इथे आता आमचं जेवण रेडी आहे. माशाचा सार, भाजलेले मासे, काकडी आणि भात. तर चला तर मग या जेवायला.